देवस्थान ट्रस्ट यंदा मोरया गोसावी संजीवन समाधी सोहळा 463वा सादर उत्सव हे होत आहे, उद्घाटन सोहळा होत आहे. यावर्षी 17 तारखेपासून 21 तारखेपर्यंत 463वा समाधी सोहळा उत्सव साजरी होणार आहे. सर्वप्रथम 17 तारखेला 5:30 वाजता मोहनजी भागवत यांच्या हस्ते उद्घाटन होईल. नंतर मग पुढं रक्तदान शिबिर, होम हवन हे सगळे असे कार्यक्रम सुरुवात होते. यावर्षी जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर श्री रघुनाथ माशेलकर यांना देवस्थाननी द्यायचं जाहीर केलेलं आहे. असं हे सगळ्यांना आम्ही जाऊन त्यांच्याशी परिचय पण करून आलो सगळा. तर यंदा यावर्षी त्यांना देण्यात आहे. 17 तारखेपासून रेग्युलर आपले होम हवन कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर पुढे चतुर्थीला रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि सामुदायिक अभिषेक हे त्या दिवशी राहतील. 18 तारखेला कोण आहे हे? बेला शेंडे, जयतीर्थ मेवंडे यांचा कार्यक्रम करण्यात आहे. पुढील सूत्र जितेंद्र देव सांगतील.
सर्व पत्रकार बंधू भगिनींचे चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आत्ताच देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त आदरणीय मंदारदेव महाराज यांनी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात या सोहळ्याचं माहिती दिलेली आहे. त्याचं थोडं तपशीलवार माहिती जी आहे ती सांगण्यासाठी मी उपस्थित आहे. त्याच्यामध्ये हा 463वा मोरया गोसावी संजीवन समाधी महोत्सव हा दिनांक 17 डिसेंबर ते 21 डिसेंबर 2024 या 5 दिवसाच्या कालखंडामध्ये चिंचवडला मोरया गोसावी मंदिर जे आहे त्याच्या शेजारच्या प्रांगणात हा सगळा सोहळा जो आहे, महोत्सव आहे, हा संपन्न होतो आहे प्रतिवर्षीप्रमाणे. यंदाच्या महोत्सवाचं उद्घाटन हे 17 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. आणि त्याच वेळेस आपल्या चिंचवड देवस्थानची जी 2025 सालची दिनदर्शिका आहे त्याचंही प्रकाशन मोहनजींच्या हस्ते होणार आहे. हाच कार्यक्रम, उद्घाटनाचा कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी 7:45 वाजता आपल्या
नवीन स्वच्छतागृह बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे मोरगाव आणि थेऊर येथे आपण AC room तयार केलेले आहे, जेणेकरून काही भाविकांची अपेक्षा असते की AC room असाव्यात, त्या प्रमाणात तशी व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे दर्शन बारीची देखील आपण मोरगावला चांगली व्यवस्था केलेली आहे. आपल्या थेऊरच्या आपण पाण्याची म्हणजे गावाला पाणी पिण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. त्याचप्रमाणे निर्माल्यापासून अगरबत्ती सगळ्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचं जे निर्माल्य आहे त्या त्या ठिकाणी त्याचा वापर करून अगरबत्तीचा हे करतोय.
चालेल.
दुसरं आपण जे केलंय ऑलरेडी चालू.
केले केले.
आता आपण करतोय ते म्हणजे शेण आणि गोमूत्रापासून अगरबत्ती बनवायचा आपला प्रयोग आपण चालू करतो. तो अजून सुरू व्हायचा आहे, परंतु तो आपण त्याच्या पद्धतीने प्रयत्न करत आहोत आणि तो सुरू करतो. त्याचप्रमाणे आपल्या जे काही तीन अष्टविनायक आहेत त्याच्यामध्ये मोरगाव, थेऊर आणि मोरगाव आणि थेऊरला ब दर्जा प्राप्त आहे, सिद्धटेकला क दर्जा प्राप्त आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे गेल्या वर्षी आपल्याला चिंचवडला देखील क दर्जा प्राप्त झालेला आहे. त्या माध्यमातून आपण या ठिकाणी काही कामं प्रस्तावित केलेली आहेत आणि ती कामं प्रस्तावित करून शासनाकडे त्या ठिकाणी आपण त्याचा पाठपुरावा करत आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती असेल की म्युरल्स आपण तयार केलेले आहेत. मंदिरामध्ये जर आपण गेलात तर त्या ठिकाणी म्युरल्स, जेणेकरून जी काही माहिती आहे की बाबा मोरया गोसावींचं कार्य असेल किंवा काही जे काही सिद्धी प्राप्त झालेल्या असतील किंवा इतर काही जे प्रसंग आहेत त्याचं आपण म्युरल्स तयार करून त्या ठिकाणी लावलेलं आहे, जेणेकरून भाविक भक्त आल्यानंतर त्याला त्याविषयीची माहिती मिळावी आणि ती माहिती मिळाल्यानंतर त्याच्याविषयी त्याला जरा थोडंसं. त्याचप्रमाणे आपण सिद्धटेक या ठिकाणी शिवाई मंदिर आणि हनुमान मंदिर अशी दोन मंदिरं आहेत, त्याच्या जीर्णोद्धारासाठी देखील भरीव अशी मदत केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक चिंचवडला चांगलं भक्तनिवास असावं अशा प्रकारचा आमच्या सर्वांचा मानस होता आणि आपल्याला माहिती असेल की शेजारी आपली एक 7 गुंठे जागा होती ज्याचा न्यायालयामध्ये वाद सुरू होता आणि त्या न्यायालयामध्ये चिंचवड देवस्थानच्या बाजूने निकाल लागून त्याचा ताबा देखील त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि आमचा प्रयत्न आहे की उद्यापासून त्याचं जे काही बांधकाम जुनं होतं ते पाडायचं आणि 17 तारखेला किंवा 20 तारखेपर्यंत आमचा विचार आहे की भूमिपूजन देखील एक चांगलं भक्तनिवास तयार करण्याचं आणि त्या ठिकाणी ऑफिस आणि एक लोकांना छोटासा हॉल तयार करून काही आपण चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीने काही जर कार्यक्रम आयोजित करायचे असतील तर त्या पद्धतीने करण्याचं, पार्किंगची व्यवस्था करण्याचा असा आमचा प्रयत्न आहे.
आपली शेजारी जुनं मोरे हॉस्पिटल,
7 गुंठे जागा.
जुन्या मोरे.
त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपण चिंचवडला रविवारी आणि मंगळवारी अन्नदानाचं ठेवलेलं असतं. त्याचप्रमाणे आपण OPD तयार केली आहे. होमिओपॅथीची OPD ही दररोज त्या ठिकाणी DY Patil यांच्याबरोबर टायप करून त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.
आपण बरेच मान्यवर.